नहीं नहीं, अभी रख दो फिलहाल.
मी सत्तार तांबोळी, राहणारा इंदिरा विकासनगर, मालधक्का रोड, फुलेनगरमध्ये, पंजाब गलीमध्ये राहतो. आणि माझ्याकडं इलेक्ट्रिक बाईक आहे. मी रात्री 2:30 वाजता आलो, ती बाईक चार्जिंगला लावली. त्याच्यानंतर मी ती गाडीचा आवाज यायला लागला मला 3-3:30 वाजता. मला आवाज कशाचा येतो आहे, तर मी पाहिलं ते तर एवढं स्फोट झाला त्याचा, त्या गाडीचा, इलेक्ट्रिक बाईकचा. आणि त्याच्यानंतर मी घरच्यांना सर्वांना बाहेर काढलं. बाहेर काढताना आमचे जे आजूबाजूचे जे माझे जे मित्र जे आहे, सहपरिवार आमचे जे आहे मित्र, सगळे फ्रेंड सर्कल, त्यांनी सगळे मदत केली माझ्यासाठी. सगळ्यांनी पाणी मारलं, विझवलं, आग विझवली. त्याच्यानंतर मी अग्निशमन दलाला फोन केला पहिले, ते कमीत कमी 1 तासानंतर आले. म्हणजे आपली सरकार ही झोपेले वाटतं. महानगरपालिकाचं दुर्लक्ष पण आहे आपल्या विभागामध्ये पण, आणि नागरिकांना एवढा त्रास होतो इथं, काही गोष्टीला झाले तरी दुर्लक्ष करता महानगरपालिका. तर माझं विनंती हेच आहे सरकारला, यांनी अग्निदल यांच्यावर थोडीशी दट कारवाई करावा. यांना जे टायमवर 2 मिनिटाचा जे आहे तिथं ताबडतोब यांनी पोचायला पाहिजे. तर माझ्या एवढी नुकसान झाली नसती या टायमावर आले असते तर. आज माझी तुम्ही नुकसान पाहू शकता, गाडीची म्हणा किंवा सगळे प्रत्येक घटना एवढी रात्री झाली, कोणी जीव झाला असता तर काय केलं असतं यांनी. मला प्रशासनाची मला मदत पाहिजे का माझी जी नुकसान झाली आहे त्यांनी मला भरपाई करून द्यावा, हीच माझी विनंती.
हाकेच्या अंतरावरती अग्निशामक दल असून जर एक एक तास लागत.
अब अपना वो लाइव वायर का है, वो करंट रहेगा.
ही गाडी नाही पाहत.
नहीं नहीं, अभी रख दो फिलहाल, उसको निकालेंगे.